सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, ओवीला आता ऐश्वर्याने घरातून बाहेर हकलून दिलेलं आहे आणि त्यामुळेच आता गुलाबसुद्धा वाट पाहतोय की मी घरच्यांना कधी सांगू ही गोष्ट. तर आता सुमित्रा या कामामध्ये असतात, त्यामुळे त्या काही बाहेर आलेल्या नसतात आणि गुलाबसुद्धा त्यांची वाट पाहतो, कारण ऐश्वर्याने गुलाबला धमकी दिलेली असते की तू जर माझं हे सत्य सुमित्रासमोर जर आणलं तर मग तुझी नोकरी जाईल, म्हणून तो जरा घाबरतही असतो. पण त्याला हे सांगायचंच आहे, कारण ओवी अशी रागाने निघून गेली, त्यामुळे गुलाबला खूप वाईट वाटलेलं असतं. तर दुसरीकडे गुलाब आता ओवीला शोधतो, पण त्याला काही ओवी सापडत नाही. ओवी रस्त्याच्या बाजूला कडेकडेने एका ठिकाणी जाऊन बसलेली असते आणि ती रडत असते. तेव्हाच आता नेमकं जानकीसुद्धा तिच्या कामावरून सुटते आणि ती रस्त्याने जात असतानाच आता ती ओवीला बघते. आता ओवीला असं एकटं पाहून तिला धक्काच बसतो, ती घाबरते आणि मग आता ओवीच्या जवळ येऊन ओवीला विचारू लागते की अगं ओवी, तू इथे काय करतेस, काय झालं, तू गेली नाही का आजीकडे? मी तर तुला गुलाब दादासोबत आतमध्ये सोडलं होतं ना, मग काय झालं? तेव्हा आता ओवी रडायला लागते आणि ती सांगत असते जानकीला की मम्मा, तू मला सोडलं तर होतं, पण मला तर घरातसुद्धा जाऊ दिलं नाही त्या ऐश्वर्या आंटीने, ती किती ओरडत होती मला आणि वरतून म्हटली की तुझ्या मम्मी आणि पप्पा ह्या घरातून मी त्यांना हकलून दिलेलं आहे, तेव्हा तू इथे कशाला आली, तू तुझ्या आजीला नाही भेटू शकत, आणि मला हाताला धरून त्यांनी धक्के मारून घराच्या बाहेर काढलं. तेव्हा जानकी रडायला लागते. जानकीला खूप वाईट वाटतं आणि जानकी लगेच आपल्याला ओवीला मिठीमध्ये घेते आणि म्हणते की बाळा रडू नकोस, आपले दिवस खूप खराब आहेत, पण लक्षात ठेव नेहमी सत्याचा विजय होतो. एकदा नाही भेटलं म्हणून काय झालं, नाही ना मी हक्काने तुला त्या घरात घेऊन गेले तर नावाची जानकी नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस ओवी, आपल्याला लवकरच आपल्या हक्काचं घरात राहायला जागा मिळणार आहे, फक्त थोडे दिवस थांब. मग आता ओवी म्हणते की मम्मा, तू मला नेहमी असंच म्हणते ना की जो चांगलं वागतं त्याचं चांगलं होतं आणि जो वाईट वागतो ना त्याचं वाईट होतं. मग ऐश्वर्या आंटी आत्तापर्यंत इतक्या वेळा चुका करत आली आहे, सगळ्यांशी वाईट वागते, मग तिचं सगळं चांगलं का होतं, तिचं वाईट का नाही होत? जो वाईट करतो त्याचं वाईट व्हायला पाहिजे ना. तेव्हा जानकी म्हणते ते बरोबर आहे बाळा तुझं, पण देवाकडे न्याय असतो, असं नाही आहे की देव सत्यालाच नेहमी विजयी ठेवत असतो, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि जानकी आता ओवीला समजावू लागते. तर दुसरीकडे इकडे सयाजीरावांचा वेगळाच प्लॅन असतो. त्यांनी आता ईश्वराला फोन केलेला असतो आणि त्या ईश्वराला सांगत असतात की बाळा, मी काय केलं माहिती आहे का, आज तो ऋषिकेश निघाला होता मोठा बिझनेस करायला, म्हणे मी स्वतःच बिझनेस करेल आणि शेतकऱ्यांना जागेवरती नफा मिळवून देईल आणि मग आपल्याला शेतकऱ्यांना जर जागेवर नफा मिळवून दिला तर मग आपलं कमाई कशी होणार, आपलं घर कसं चालणार, त्याला काही कळतं का? मी तर गुंडांना पाठवलं आणि त्याची बेदम धुलाई केलेली आहे आणि त्याच्याबरोबर त्याच्या बायकोची पण. तेव्हा आता त्या जानकीने ऋषिकेशला मारले म्हटल्यावर इकडे ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते की काय म्हणताय बाबा, अरे वा, आज तर तुम्हाला मानायला पाहिजे, मी तर खूप खुश आहे, ऋषिकेश आणि जानकीची धुलाई झाली ना, बरं झालं, मला पण हेच हवं होतं. <coughs> असं आता जानकी म्हणत, ऐश्वर्या म्हणत असते. तिला फार आनंद झालेला असतो, कारण तिला असं वाटतं की माझ्या बाबांनी जानकी आणि ऋषिकेशला खूप मारले आणि तिला हेच हवं असतं. मग सयाजीराव म्हणतात की मी पण पाहतो कसा करतो तो ऋषिकेश बिझनेस. आज तर मी फक्त गुंड पाठवले, उद्या मी काहीही करू शकतो, असं ते म्हणत असतात. मग ऐश्वर्या अजूनच खुश होते. तर पुढे आता सुमित्रा ह्या रूममध्ये काम करत असतात आणि ऐश्वर्या आता मुद्दामूनच तिच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या आजीने तिच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडलेला असतो की बाई, तू जे काही वागते ना ते खूप चुकीचं आहे. तुला माहिती आहे आत्तापर्यंत जानकीला एवढा मान का होता? कारण ती सतत सुमित्राचा पदर धरून चालायची. पण तुला तर ते शक्य तर नाही होते. अगं निदान त्यांचं मानपान तरी ठेवायला पाहिजे होतास. काल वाटेल ते बोलली, त्या बाईला काय वाटलं असेल? हे बघ ऐश्वर्या, असं समजू नको की सगळं सत्ता तुझ्या हातात आली आहे, सर्व अधिकार तुला मिळालेले आहे. हे अजून कायदेशीर झालेलं नाही आहे, तेव्हा तू इतकी हवेत राहू नकोस. वेळ लागणार नाही खाली आपटायला. तुला जानकीसारखंच वागावं लागेल, तिच्या ताटातलं मांजर बनून. तेव्हा जरा नीट राग. पण सुमित्रा म्हणते की मी रिकामी नाही आहे त्या जानकीसारखी सारखं आई आई करायला, आणि मला हे कधी जमणार नाही. तेव्हा आता सत्ता माझी आहे आणि मी माझ्यानुसारच वागणार. मग आता आजी तिला समजावू लागतात की हे बघ, तुझ्या वागण्यात जर बदल नाही ना झाला तर मग जानकीला सुद्धा ह्या घरातून कोणी हकलणार नाही. मग असं समज की जानकीचा ह्या घरात प्रवेश निश्चित. तुला माहिती नाही ती सुमित्रा कशी येते. तिला जर एकदा डोक्यात राग भरला ना, ती खरंच तर ऋषिकेश, ओवी आणि जानकीला इथे घेऊन येईल. मग बस तुला काहीच फायदा होणार नाही आहे आणि बस त्यांची कामं करत. मग आता ऐश्वर्या म्हणते की मी काय नाही केलं हो आजी, दिवाळीला मी फराळ बनवण्यामध्ये त्यांना इतकं इंटरेस्ट दाखवला आणि त्यांनी माझ्याच फराळाला नावं ठेवले. तेव्हा वागायचं तरी कसं यांच्याशी? मी न करणारी त्या दिवशी मी केलं का तर मला असं वाटलं की जानकीची जागा मी सांभाळणार आहे, तेव्हा मला करावं लागेल. पण यांनी माझं नाव काही गाजवलं का? यांनी माझं नावसुद्धा घेतलं नाही आणि मग मी काय करायला पाहिजे? आता इथे ऐश्वर्या दुसरीच भारूड कथा सांगायला लागते. तर आजी म्हणते की पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुझ्या सुमित्राचं मन पुन्हा एकदा जिंकावं. लगेच आता ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे ना, ते तर मला लगेच जमेल, असं म्हणून ती नानांच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्याला म्हणते की आई काय करताय, मी माफी मागायला आली आहे, काल माझं जरा चुकलंच, मी इन्सिक्युअर झाल्याने तुम्हाला वाटेल ते बोलली, पण मी असं नको बोलायला हवं होतं. असं म्हटल्यावरती आता सुमित्रा ऐश्वर्याकडे पाहतही नसतात आणि त्यानंतर आता त्या रागानेच बाहेर निघून जातात. पण इकडे त्या बाहेर आलेल्या असतात आणि गुलाब त्यांना सगळं काही सांगतो की कशा प्रकारे ऐश्वर्याने ओवीला हकललं. त्यांच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते, त्या घरात येतात आणि सुमित्राला आवाज देऊ, ऐश्वर्याला आवाज देऊ लागतात आणि म्हणतात की ऐश्वर्या, तुझी हिंमतच कशी काय झाली ओवीला घरातून हकलण्याची?
तुला काहीच कसं वाटत नाही? तुला कोणी दिला हा अधिकार? आता त्या तिचा खूप पान उतारा करतात आणि सौमित्र आणि अवंतिका पण त्यांना पाहत असतात. तर ते त्यांनासुद्धा खूप वाईट वाटतं की कशा प्रकारे ओवीला ऐश्वर्या घरातून हाकललं. तेव्हा सुमित्रा वाटेल ते तिला बोलतात आणि ती म्हणते की तुम्हाला माझं काहीच पडलेलं नाही आहे का? मी कुठे कमी पडते? मी तर आता कामं पण करायला लागलेले आहे, दिवाळीचा फराळ बनवू लागले, सर्व काही हँडल करते, नानांना गरम पाणी करून देते, तरीसुद्धा तुम्ही मला नावं ठेवतायत का? आणि ते सावत्र लोकं त्यांना तुम्ही आपलं समजताय आणि माझ्यावर सत्ता नाही आहे, माझा अधिकार नाही हे मला ऐकवताय का? मी काही ऐकून घेणार नाही आहे. <coughs> तेव्हा ऐश्वर्या पुन्हा उद्धटासारखं बोलायला लागते आणि सुमित्राच्या मात्र पार डोक्यात गेलेली असते ऐश्वर्या. तेव्हा आता सौमित्र आणि अवंतिका ठरवतात की आज काही झालं तरी आपण सारंगला सांगायचं. आणि तेव्हाच आता सारंग जॉबवरून घरी येतो आणि मग सौमित्र आणि अवंतिका दोघंही सारंगला म्हणतात की हे बघ सारंग, आत्तापर्यंत ठीक होतं की तू तुझ्या बायकोची बाजू घेत होता, पण आज घरात काय झालं माहिती आहे का? ओवी आईला भेटायला इथे आली होती आणि ऐश्वर्याने तिला हाताला धरून धक्के मारून घराच्या बाहेर काढलं. अरे एवढं एवढं जीवाशी अशी वागते ती. आता तरी तुझ्या बायकोबद्दल तुला काहीतरी समजत असेल तर समजून घे आणि तिला समजव बाबा, आमचं तर पार आता हातच टेकलेले आहे. असं म्हटल्याबरोबर आता सारंग म्हणतो की असं आहे का, ठीक आहे मी विचार करतो. मग सौमित्र म्हणतो आता कसला विचार करतोयस आता तू? अरे इतकं ही गोष्ट होऊन आता काही तासच झालेले आहेत आणि तू आता कसला विचार करतोयस? आता एवढे दिवस तुला आम्ही कोणीच काही म्हटलो नाही, पण निदान त्या लहान मुलीसाठी तरी. अरे कशी म्हणते ती, कुठे गेला माझा गुलाबजाम काका? आणि हा गुलाबजाम काका तिला घरातून बाहेर हकलल्यावर काहीच रिॲक्शन नाही घेते. तेव्हा सारंग म्हणतो नाही ना, मी विचारणार ऐश्वर्याला, तिला जा विचारतो ना मी. तेव्हा तो रूममध्ये जाऊन ऐश्वर्याला विचारू लागतो की आज ओवी आली होती का, तू तिला घरातून हाकलून दिलंस का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही, कोण म्हटलं तुम्हाला? मग आता सारंग म्हणतो की असं करू नकोस ऐश्वर्या, मला सगळं कळालं, मला सौमित्राने सगळं सांगितलं. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या त्याला म्हणते की हे खोटं आहे, तुला माहिती आहे ते जानकी आणि ऋषिकेश इथे राहतात का? नाही ना. मग सौमित्र आणि अवंतिकाला त्यांची तरीसुद्धा बाजू घ्यायची म्हणजे तुला कळतंय का? आता ती सारंग आणि सौमित्रामध्ये सुद्धा फूट पाडण्याचं काम करते. तर प्रेक्षकांना इकडे ऐश्वर्या जे काही बोलत असते ते सारंगला सगळं पटतं आणि तो पुन्हा ऐश्वर्याच्याच बाजूने होतो. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पुढे आता सयाजीरावाने एक चॅलेंज दिलेला आहे जानकीला की तुला जर इथे बिझनेस करायचा आहे तर मग मला इथे स्वतःच्या कष्टाने इथे नांगरून दाखव, हा घे नांगर आणि नांगरून दाखव जमीन, तेव्हा मी ह्या शेतकऱ्यांच्या योजनेमधून बाहेर जाईल. तेव्हा आता हे चॅलेंज ॲक्सेप्ट करत जानकीने हिंमत दाखवलेली आहे. आता ती सयाजीरावांना हरवणार का हेच आपल्याला पाहायचे. पाहत राहा gharoghari matichya chuli आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.